मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या, मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या.
शौचालय.
आंबिवली लहुजी नगरमध्ये सांडपाण्याचा मोठा प्रश्न, प्रशासन उदासीन. आंबिवली लहुजी नगरमधील नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंबिवली स्थानकाला लागून असलेल्या लहुजी नगरमधील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. सांडपाण्याच्या निकृष्ट व्यवस्थेमुळे रहिवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रेल्वेच्या नवीन रुळांच्या कामामुळे येथे असलेली गटारे बुजवण्यात आली, मात्र पर्यायी व्यवस्था न केल्याने संपूर्ण सांडपाणी घरात शिरत आहे. परिसरात अस्वच्छतेमुळे डेंग्यू आणि मलेरियासारख्या साथीच्या रोगांचा धोका वाढला आहे. प्रशासनाला वारंवार निवेदने देऊनही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक समाजसेविका संध्या साठे यांनी हा विषय प्रशासनासमोर मांडला असून तरीही दुर्लक्ष करण्यात येत आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हा प्रश्न गंभीर होत असून त्रस्त झालेल्या महिलांनी संतप्त होत रस्ता रोको आंदोलन केले. रहिवाशांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करत आंदोलन करण्यात आले आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन स्टेशनचे सिनियर पी आय आहेत अमरनाथ वाघमोडे, त्यांनी आज आम्हाला भरपूर रिक्वेस्ट केली आणि सांगितलेलं आहे की आज आयुक्त मॅडम पण नाही आहेत, मंत्रालयाला गेलेले आहेत, kdmc चे अपर अधिकारी पण नाहीत, ते पण मंत्रालयाला गेले. ते स्वतः आमच्या एरियात फिरले आपले सिनियर पी आय आणि त्यांनी आमची अवस्था काय आहे ते बघितलेली आहे. तर त्यांनी असं आश्वासन दिलंय की मी स्वतः तिथं थांबतो, तुमचं सांडपाणी जे आहे आता तात्पुरतं आम्ही ते रेल्वेच्या भिंतींना थोडं थोडं होल करून ते तात्पुरतं आम्ही काढून देतो. मी स्वतः तुमच्यासोबत आयुक्त मॅडमशी भेटायला येतो आणि काय आहे ते तुमचे मी व्हिडिओ काढले, फोटो काढले, तुम्ही खरं खरंच खरं खरं म्हणजे गंभीर अवस्थेत आहे असं त्यांचंही म्हणणं आहे. आम्हाला काही शौक नाही आहे तो असं उन्हात एवढं रस्त्यावर उभा राहायचं. तर त्यांनी हेच आश्वासन दिले की तात्पुरतं आम्ही तुमचं पाणी काढून देतोय आणि मॅडम वगैरे कोण नाही येत, आता अधिवेशन चालू आहे त्यामुळे ते मंत्रालयात आहेत, त्यामुळे ते कोणी आता येऊ शकत नाही. जर हे सात दिवसात परत जर ज्या काही आमच्या मागण्या आहेत, एक शौचालय, दुसरं आमचं सांडपाण्याचं निवारण आणि पायवाटा, ह्या ज्या मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या सात दिवसात तर हे तरी काय नाही, हे तो अभी झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे, हे तर काहीच नाही. ह्याच्यापेक्षा आपण मोठं आंदोलन आम्ही करू, कारण आम्हाला त्रासच तेवढा आहे, आम्ही तेवढं सहन करतोय. तुम्ही एक दिवस एक दिवस वासत राहू शकत नाहीत. आम्ही तीन महिने झाला आज सहन करतोय, आम्ही जेवताना आळ्या बाजूला करून जेवण करतोय, अशी आमची अवस्था आहे. आणि kdmc चे अधिकारी भरपूर वेळा आम्ही त्यांच्याकडे जाऊन आलोय, त्यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे, मॅडमला स्वतः भेटलेलो आहेत, आयुक्त मॅडमला लेखी दिलेलं आहे त्यांना, पण त्यांनी आतापर्यंत आमच्या आमच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. कोण अजून आम्हाला बघायला आले नाही. आणि kdmc अधिकारी आले बघायला, पण ते आम्हाला बघायला नाही आले, ते अदानीचे वकील म्हणून तिथं आलेले की नाही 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 ती जागा तुमची नाहीये, ती जागा अदानीची आहे असं म्हणून ते अदानीचे वकील म्हणून तिथं आलेले. मग मला हे म्हणायचंय, त्यांनी राजीनामा द्या नोकरीचा.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambivli.